ज्यावेळेस संविधानची निर्मिती झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने संविधान निर्माण केलं, त्या दिवशीपासून ते संविधानाला मानत नाही. त्याच्यानंतर ते आर एस एस अशी एक जहरीली वस्तू आहे की भावाभावात, जाती जाती देश पसरती. ज्या ज्या दिवशीपासून दोन हजार चौदापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचा उदय झाला, त्या दिवसापासून या समाजामध्ये जाती द्वेष पसरलेला आहे. विद्यार्थ्यांना बस एवढं, दलित जे आपले दलित कार्यकर्ते होते त्यांचं एवढंच म्हणणं होतं की तुम्ही विद्यार्थ्यांना या विषारीपासून त्याचं सदस्य बनवू नका. दुसरं काय म्हणणं होतं, त्यांनी जाणून बुजून दलितावर, दलिताच्या मुलावर केसेस निर्माण केल्या, केसेस दाखल केल्या आणि त्या केसेस दाखल करत असताना त्यांना टॉर्चर करण्यात आलं. म्हणजे त्यांनी गुन्हा काय केला, म्हणजे तुम्ही दलित दिसला का तिथं त्याला, म्हणजे आज एक सेकंदाला एक महिलेचा एक बलात्कार होतो दलित महिलेवर, पाणी देत नाही. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशासाठी पाण्यासाठी संविधान, पाण्यासाठी सुद्धा संघर्ष करणं पडला, भाकरीसाठी संघर्ष करणं पडला. यासाठी सर्व बहुजनांना एक विनंती आहे, जर असे जर प्रकार होत असेल, जर संविधान जर आपल्याला सर्वांना जर वाचवायचं असेल, त्याला एकच पर्याय आहे की आपण सर्व संविधान, जसं आज हिंदू रामायण वाचतो, मुसलमान कुराण वाचतो, ख्रिश्चन बायबल वाचतो, बौद्ध हा बुद्ध आणि धम्म वाचतो, पण या सर्वांपेक्षा मोठा जर कोणताही ग्रंथ असेल तर या देशातला संविधान ग्रंथ आहे. कारण सहा हजार सातशे सदुसष्ट जाती, सहा हजार सातशे सदुसष्ट जाती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका एका दोरीमध्ये बांधल्यात. आज भावाभावाचं होत नाही, आज भावाभावात जमत नाही, बायको नवऱ्याचं जमत नाही. यासाठी संविधानमध्ये इतक्या जाती डॉक्टर बाबासाहेबांनी साडेबारा जाती बसवल्या कशा? हे संविधान पुरे जग, जगानं मान्य केलेलं आहे. फक्त तीन टक्केवाले लोक संविधानाला मानत नाही, फक्त ते दुसऱ्या लोकांना चर्चा करतात, हे असे आहे ते तसे आहे. तर आपण संविधान माना, आपण घरोघर आपण कुठेतरी कम पडला असेल, ज्या ज्या वेळेस संविधानावर हल्ला येईल त्या त्यावेळेस आम्ही मरण्या मर मरला सुद्धा तयार असणार आहोत. याची काळजी आर एस एसनं करू नये. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.